तर खस्ता आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. बघू शकता किती छान पुऱ्या आपल्या फुललेल्या आहे. आणि मी तुम्हाला दाखवते बघा पुरीमधून आवाज जे आहे तशी मस्त आपली छान पुरी तयार होते बघा. असं वाटते की आपण स्टफिंग भरलेलं आहे पुरीमध्ये. आणि ह्या पुऱ्या आरामात सात ते आठ दिवस चांगल्या राहतात. इतक्या छान व्यवस्थित तळून घ्यायच्या बघा आणि एकदम अशा खायला पण खस्ता ह्या पुऱ्या तयार होतात. वाव, सुपर सुगंध येतोय भाजीचा पण, तुम्ही बघू शकता अगदी थिकनेस परफेक्ट झालेली आहे. अगदी सिंपल वेनी आपण तयार केलेली ही भाजी ती दहा ते पंधरा मिनिटात तयार होते. कुठलेही भारीचे मसाले आपण याच्यामध्ये वापरलेले नाही आहे आणि ही या पुरीसोबत खूप मस्त लागते. म्हणजे इव्हन तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता ही भाजी. आणि त्याच्यासोबत ह्या मस्त गरमागरम पुऱ्या अगदी एक नंबर बेत आहे. तुम्ही गेस्टसाठी सुद्धा करू शकता किंवा कुठल्या एखाद्या सणाला पण तुम्ही हा तयार करू शकता. बघू शकता किती छान आणि टेम्पटिंग आपली प्लेट दिसते ते. वाव, सुपर टेस्टी अशी ही डिश तयार होते. आणि याला फारसा वेळ लागत नाही, अगदी म्हणजे झटपट तयार होतं. एखाद्या तासात ते तुमचं सगळं रेडी होऊन जातं. मस्त सुपर मिनी तुमचा लंच तयार होतो हा. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अगदी छोटंसं आपलं जेवण आहे, म्हणजे तुम्ही हे ब्रेकफास्टमध्ये पण तयार करू शकता किंवा जेवणामध्ये पण तयार करू शकता. अगदी दोन आयटम आहे पण इतके फक्कड बनतात आणि इतके रुचकर लागतात. तर आपण आज मटारची पुरी बनवतो आहे. पण या पुरीचं वैशिष्ट्य म्हणजे ना ती मस्त अगदी कचोरीसारखी फुलते आणि लागते पण कचोरीसाठी. आणि अगदी त्याच्यासोबत खायला साध्या पद्धतीने जे आहे ते आपण मटार आणि बटाट्याची भाजी करतोय. रश्श्यावाली भाजी आहे. दोघांचंही कॉम्बिनेशन अगदी अप्रतिम होतं. सगळेजण चाटून पुसून खातील इतकी चांगली ही रेसिपी आहे. तर आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण रेसिपी बघूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरं, पोहे खायच्या चमच्याने आपण हे घेतोय सगळं, एक चमचा सोप आणि एक चमचा ओवा, याला आपण फिरवून घेऊया. हे आपले जाडसर असे फिरवल्या गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये हा एक इंची आल्याचा तुकडा आहे, मी त्याची सालं काढून घेतली आणि आपण याला थोडंसं कापून घेऊ. त्यानंतर ह्या चार हिरव्या मिरच्या आहे, याला पण मी थोडंसं कट करून घेते.
म्हणजे हे व्यवस्थित बारीक होतं. ह्या कोथिंबीरच्या काड्या आहेत, त्या काड्याला पण मी धुवून थोडंसं बारीक करून घेतलेलं, म्हणजे त्या व्यवस्थित बारीक होतील त्याच्यासाठी. आता आपण हे पण परत मिक्सरला फिरवून घेऊ. असं खूप आपल्याला हे फिरवून नाही घ्यायचं आहे, फक्त असं जाडं भरडं व्हायला पाहिजे, बस अशा पद्धतीनेच फिरवून घ्यायचं. एक बाऊल जे आहे ते मटार आहे स्वच्छ साफ करून घेतलेले आणि हा अर्धा बाऊल तसे दीड वाटी मटार घेऊन घेतलेले. आपण याला थोडंसं चमच्याच्या साहाय्याने खालीवर करून घेऊ, म्हणजे त्याच्यामधले जे मसाला आहे तो व्यवस्थित सगळीकडे लागेल. आणि हे मटार पण आपण दरदरीत असे वाटून घेऊ. हे थांबून थांबून बारीक करायचं, हां, म्हणजे थांबवायचं, मग थोडंसं मिक्स करायचं आणि परत मिक्सर जे आहे ते सुरू करायचं. तर तुम्ही बघू शकता असं छान आपल्याला पाहिजे तसं हे बारीक झालेलं आहे. खूप याची फाईन पेस्ट नाही तयार करायची. आणि हे पाणी न टाकताच आपण फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मी या कढईमध्ये काढून घेते. फक्त एक काळजी घ्यायची, याच्यामध्ये वाटाणे जे आहे ते अख्खे राहायला नको, सगळे आपले चांगले बारीक व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये इतर मसाले घालून घेऊ. तर अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे. इथे मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता, कारण आपण इथे हिरवी मिरची पण वापरलेली आहे. एक चमचा धण्याची पूड आहे, पाव कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तुमच्याकडे कोथिंबीरीच्या काड्या नसेल ना तर थोडीशी कोथिंबीर तुम्ही जास्त टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी इथे दीड चमचा टाकून घेतलं छोट्या चमच्याने. आता हे मिक्स करून घेऊ. आता इथे मेजरिंग कपानी एक कप रवा घेऊन घेतलेला, तर हा नॉर्मल रवा आहे, खूप जाडा पण नाही आणि अगदी बारीक पण नाही, तुम्ही बघू. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ. या रव्यामुळे छान खमंग आणि खस्ता अशी पुरी तयार होते आणि बरेच दिवस ती पुरी चांगली राहते. आणि या पुरीचं वैशिष्ट्य काय आहे ना, तुम्ही ही पुरी अशीही खाऊ शकता, एखाद्या कोरड्या चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा भाजीसोबत खाऊ शकता. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर ज्या मेजरिंग कपानी मी रवा घेऊन घेतला ना त्याच मेजरिंग कपानी मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. या भांड्याला बरंच लागलं होतं, आपण त्याच्यामध्ये मटार बारीक केले तर त्याच्यामुळे त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि आपण आता हे मिक्स करून घेऊ. त्याच्यावरती झाकण ठेवून तीस मिनिटपर्यंत आपण हे असंच राहू देऊ. आपला रवा तिकडे मुरतोय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर आपण इथे बटाटा आणि थोडेसे मटर याची भाजी करून घेतोय. तर मी तिकडे बटाटे जे आहे ते उकडायला ठेवून दिलेले आहे आणि मटार पण थोडेसे बॉईल करून घेणार आहे. तर हे आपण इथे मीडियम आकाराचे दोन कांदे घेऊन घेतलेले आणि या कांद्याला आपल्याला एकदम छान आपण फाईन चॉप करून घेऊ.
आणि तसेच मी दोन मीडियम आकाराचे टोमॅटो पण घेऊन घेतलेले. तुम्ही या पुरीसोबत खायला ना फ्लावर मटारची पण भाजी करू शकता किंवा मटार फ्लावर आलू याची पण भाजी तयार करू शकता. आता या टोमॅटोला पण आपल्याला छान फाईन असं चॉप करून घ्यायचं आहे. अत्यंत साध्या पद्धतीने आपण ही भाजी तयार करतो आहे. कुठलेही मसाले वगैरे याच्यामध्ये एक्स्ट्रा आपण घालणार नाही आहे, कारण आपण पुऱ्या बनवतो आहे. थोडीशी पुरी जी आहे ती आपली मसाला पुरी आहे, त्याच्यामुळे त्या पुरीसोबत ना अशी सिंपलवाली भाजीच छान लागते खूप. या कोथिंबीरच्या काड्याला पण आपण छान असं मस्त बारीक बारीक कट करून घेऊ. आणि ही कमी तिखटवाली एक हिरवी मिरची आहे, जरा मोठ्या साईजमध्ये आहे, त्याच्यामुळे मी एक मध्ये एक कट मारून घेते आणि असे याचे चार पार्ट्स तयार करून घेते. या सारणाला रेस्ट देऊन अर्धा तास झालेला आहे आणि आपण बघूया. बघा आपला रवा जो आहे तो मुरल्या गेलेला आहे याच्यामध्ये. सुरुवातीला आपण टाकलं होतं तेव्हा बघा भरपूर पाणी होतं आणि रव्याने आपल्या इथे पाणी चांगलं ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊया. थोडंसं परत मिक्स करून घेऊ हाताच्या साहाय्याने. आता आपण याच्यामध्ये बसेल ना तेवढंच पीठ घालायचं आहे. तर इथे मी एक कप पीठ घेऊन घेतलेलं, तर थोडं थोडं करून घालून घेते. एका वेळेस सगळं घालत नाही, थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं. पूर्ण एक कप मी टाकून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये, कारण ना याचा आपला डो जो आहे ना याचा टाईट डो तयार करायचा आहे. म्हणजे आपण जे पोळ्यासाठी करतो ना नॉर्मल, त्यापेक्षा आपल्याला थोडा टाईट बनवायचा आहे. इथे मी परत एक कप कणिक घेऊन घेतलेली आणि ती पण आपण आता थोडी थोडी टाकून घेऊ. दोन कपापेक्षा थोडी जास्तच कणिक आपल्याला इथे लागेल, हा एक अंदाज असतो नेहमीचा, पण तरी मी थोडी थोडी घालून घेते. इथे दोन कप कणिक टाकून झालेली आहे, तरी पण आपला डो थोडा आसटच आहे, थोडा टाईट पाहिजे. मी अजून तिसरा कप घेऊन घेतला आणि त्याच्यामधली पण अर्धी घालून घेते मी आणि हे परत मिक्स करून घेते. नेहमीच्या अंदाजानुसार मला माहिती होतं इथे दोन कपापेक्षा जास्तच कणिक आपल्याला लागणार आहे, पण काय आहे ना तरी पण थोडी थोडी टाकून घ्यायची. एका वेळेस त्याच्यामध्ये मिक्स करायला पण त्रास जातो आणि आपल्याला अंदाज पण येत नाही, म्हणून थोडी थोडी टाकून घ्यायची. आणि इथे मला पावणे तीन कप कणिक लागलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ लागले. आणि तुम्ही बघू शकता आता आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. थोडंसं मी हे सगळं कोरडं कोरडं दिसत आहे ना ते व्यवस्थित हे करून घेते. तिसरा कप घेतला होता ना त्याच्यातला पाव कप पीठ जे आहे ते तसंच राहिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी ही कणिक मळून झालेली आहे आणि डो पण अगदी परफेक्ट आपलं भिजवला गेलेला आहे. बघा असं छान घट्टसर आपली ही कणिक तयार झालेली आहे आणि याला खूप मॉलिश करायची गरज नाही. सगळं एकजीव करून झालं ना की लगेच दोन ते तीन मिनिटांनी याच्या पुऱ्या लाटून पुऱ्या तयार करायला घेऊ शकतो आपण. इथे मी मीडियम साईजचे सहा आलू बॉईल करून घेतले होते आणि त्याची सालं पण काढून घेतली आणि आपण भाजी पहिले करून घेऊ. म्हणजे काय होतं, आपली भाजी तयार झाली की छान गरमागरम पुऱ्या काढल्या की खायला सोपं जातं. भाजीला फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी कढई ठेवून गॅस ऑन करून दिलेला आहे आणि जवळपास या चमच्याने एक चमचा किंवा तीन टेबलस्पून हे तेल आहे. तर तेलाला आपण गरम होऊ देऊ. एक चमचा मोहरी आणि मोहरीला आपल्याला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की एक चमचा जिरं घालून घ्यायचं आणि जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया आणि या कांद्याला तांबूसर रंग येईपर्यंत आपण परतवून घेऊ. खूप डार्क नाही करायचं आपल्याला, हलकासा तांबूस रंग येऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आपल्या तांबूसर रंगाचा झालेला आहे. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट आहे. तर छोट्या चमच्याने एक चमचा घालून घेतलेली, थोडीशी वरपर्यंत आहे. हे आपण मिक्स करून घेऊ. बारीक चिरून घेतलेल्या कोथिंबीरीच्या काड्या टाकून घेऊ, त्याच्यामुळे खूप छान फ्रॅग्रन्स येतो त्याला, म्हणून असं फोडणीतच घालून घ्यायचं. आपण हे थोडं मिक्स करून घेऊया. धणे पावडर आहे, तर पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे धणे पावडर टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद आहे. इथे आता गॅसची फ्लेम अगदी कमी करून द्यायची, स्लिमवरती. एक चमचा काश्मीरी मिरचीचं पावडर आहे आणि एक चमचा नॉर्मल मिरचीचं पावडर आहे. तर ते मी थोडंसं कट मारून घेतलेलं आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, किती तुम्हाला तिखट लागतं ते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला तिखटाचा पण कच्चेपणा थोडासा निघून जाऊ द्यायचा आहे, म्हणून तेलामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं. त्याच्यामुळे भाजीला रंग पण छान येतो आणि स्वाद पण छान येतो. ठसका लागू नये म्हणून अगदी थोडं पाणी घालून घेते, दोन तीन टेबलस्पून एवढंच बस. आता हा मसाला चांगला शिजला की त्याच्यामध्ये आपण हे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मी इथे दोन चमचे टाकून घेते छोट्या चमच्याने. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतात. परत त्याच्यामध्ये अगदी थोडं मी पाणी घालून घेते, दोन चमचे फक्त पाणी घातलेलं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. छान आपली भाजीला जे आहे मस्त तेल सुटलं आहे आणि टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेले आहे. पाणी घालून घेऊया. मी मी परत त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेते, म्हणजे जवळपास सहाशे एम एल हे पाणी आहे. कारण आपण याच्यामध्ये बटाटे घालू ना तर मग थोडंसं थिकनेस त्याला येतो.
आणि बटाटे ना याच्यामध्ये हाताने कुचकरूनच घालायचे, म्हणजे या भाजीची टेस्ट खूप चांगली येते. एकदम स्मॅश नाही करायचे, पण हाताने असे कुचकरायचे. तुम्ही आपण आज ज्या पुऱ्या बनवल्या ना त्याच्यासोबत अशा पद्धतीची भाजी खूप छान लागते. हा अर्धा बाउल जे आहे ते उकडून घेतलेले मटार आहे. तर मटार जे आहे ते उकडून घ्यायचे, त्याच्यामुळे काय होतं पटकन शिजल्या जाते ते. आणि आलू आपण उकडून घेतले आहे ना तर त्या मटारची पण टेस्ट चांगली येते दोन्ही याच्यामध्ये. आता आपण हे मिक्स करून घेऊ. मी थोडंसं मीठ घातलं होतं ते बॉईल करताना. ही जी मिरची होती ना हिरवी, ती मिरची टाकून घेऊ आणि अगदी थोडा गूळ घालून घेते. एक चमचा असेल, छोटा एक चमचा खडे आहे, ऑप्शनल आहे, पण खूप चांगली टेस्ट येते गुळामुळे, कारण आपण टोमॅटो घातले आहे ना त्याच्यामध्ये, तर मस्त एक टेस्ट बॅलन्स करतं. आणि पुरीसोबत गूळ घालून थोडंसं भाजी केली ना की सुपर टेस्ट येते त्याची. तुम्ही बघू शकता आपण अगदी तंतोतंत तेल टाकलं आहे तरी भाजीला छान तेलाचा असा मस्त तवंग आलेला आहे, कारण आपण स्पेसिफिक वेनी ती शिजवून घेतली ना तर कमी तेलातल्या भाजीला पण छान तवंग येते. भाजी मस्त आपली आता छान खदखदत आहे. आपण एकदा याला मिक्स करून घेऊ. आता हा असा छान मोठा एक बॉईल आला याला की गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी स्लिमवर करून द्यायची. याच्यावरती झाकण ठेवूया. कुठलाही गरम मसाला वगैरे आपल्याला याच्यामध्ये घालायचा नाही आहे. आणि फक्त झाकण ठेवल्यानंतर आपण दोन मिनिट याला उकळून घेऊ. आणि इथे आपण दोन मिनिट भाजीला उकळून घेतलेलं आहे आणि इथे आपली भाजी अगदी तयार आहे. बघा मस्त परफेक्ट झालेला आहे आपला रस्सा वगैरे भाजीतला. आणि बघा किती सुंदर भाजी दिसते आहे ती. येस. आणि चला आता आपण पटापट गरमागरम पुऱ्या तयार करायला घेऊ. म्हणजे आता कोथिंबीर घालून घेऊ याच्यामध्ये. गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची. थोडंसं एक चम्मच तेल जे आहे ते मी याच्यावर टाकून घेते आणि सगळीकडे आपण याला लावून घेऊ असं, म्हणजे हे कडक येणार नाही, सॉफ्ट राहील आपलं. परफेक्ट असा आपला हा डो तयार झालेला आहे. छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेऊ. वाट्याला थोडंसं असं डस्टिंग करून घेतलं आहे कणकेचंच, त्याच्यामुळे काय होते ते एकमेकाला चिपकत नाही. आता आपण हे जे तयार करून घेतलेले बॉल आहे ना त्यातला मी एक गोळा घेऊन घेतलेला, घोळाण्यामध्ये तो घोळून घ्यायचा. हे एक तुम्ही ना मोठी पोळी लाटून तुम्हाला जर गोल गोल अशा छोट्या छोट्या पाहिजे असेल ना तर तशा पण पुऱ्या तुम्ही तयार करू शकता. नंतर एखाद्या झाकणाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने त्या मग अशा गोल गोल पाडून घ्यायच्या. पण आणि ही पुरी जी आहे ना खूप पातळ नाही तयार करायची, म्हणजे आपण जसे भटुरे बनवते ना तशा पद्धतीची ही पुरी नाही लाटून घ्यायची, थोडी जाडसरच पुरी लाटायची. आणि पुरीची थिकनेस जी आहे खूप पातळ नाही आहे आणि एकदम जाडी पण नाही, तर अशा मीडियम थिकनेसची पुऱ्या लाटून घ्यायच्या. इथे मी सात आठ पुऱ्या लाटून घेतल्या आहे आणि आता एवढ्याच पुऱ्या मी पहिले तळून घेते. इथे मी गॅसवरती कढई ठेवून दिलेली आणि आता जस्ट मी एक थोडंसं तळण काढलं, त्याच्यामुळे तेल ऑलरेडी त्याच्यामध्ये होतंच. तुम्हाला पाहिजे असेल तेवढंच तेल घालायचं, एक्स्ट्रा तेल घालायचं नाही. आणि आपण आता तेलाला या गरम होऊ देऊ. आपण तेल चेक करून घेऊया गरम झालं का, तर बघू शकता बुडबुडे निघतंय, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण पुऱ्या आता तळून घेऊ. तेल चांगलं गरम झालं की गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करून द्यायची आणि मीडियम फ्लेमवरतीच पुऱ्या तळून घ्यायच्या.
म्हणजे खूप स्लिमवरती पुऱ्या तळायच्या नाही. बघा मस्त आपली पुरी कशी पटकन वरती आलेली आहे. येस, थोडंसं मी तेल झोकून घेते त्याच्यावरती, म्हणजे पुरी जी आहे ती फुलते छान आणि तशीही फुलते, नाही तेल झोकलं तरी पण ती पुरी फुलते. बघा अशी मस्त टंब फुगत आहे ती. आणि या पुरीला ना थोडंसं या बाजूनी त्या बाजूनी असं करून छान लाईट गोल्डन कलरची आपल्याला ती तळून घ्यायची आहे, म्हणजे ती खमंग तयार होते. ती पुरी बरेच दिवस टिकते, खराब होत नाही. असं दोन्ही बाजूनी तिला करत राहायचं. आणि बघा मस्त पुरी आपली फुललेली आहे. लगेच घाई करायची नाही, इकडनं फुलली आणि तिकडनं लगेच काढली असं नको. पुरी जरी फुलली असेल ना तरी पण दोन्ही बाजूनी तिला होऊ द्यायचं चांगलं, तेव्हाच तुमची पुरी ती टिकते बरेच दिवस. आणि आपल्या पुरीला छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या काढून घेऊ. तर खस्ता आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. बघू शकता किती छान पुऱ्या आपल्या फुललेल्या आहे. आणि इथे आपल्या मस्त खस्ता पुऱ्याही तयार आहे, टंब अशा फुगलेल्या, आणि मस्त गरमागरम भाजी पण तयार आहे. वाव, सुपर सुगंध येतोय भाजीचा पण, तुम्ही बघू शकता अगदी थिकनेस परफेक्ट झालेली आहे. चला गरमागरम आता सर्व करूया.
आणि आपण टेस्ट करून बघूया. बघू शकता सहज पुरी मस्त हाताने तुटल्या जाते आणि आपली भाजी पण छान पुरीमध्ये घ्यायची मस्त. सुपर ऑसम.
सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप खूप छान रेसिपी आहे ही. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.